नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बाहेर मस्त मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये मस्त असं तळणीचं काहीतरी गरम गरम खाण्याची इच्छा होते. त्यासाठी मी तुमच्यासोबत आज मुगाच्या डाळीची पुरीची रेसिपी शेअर करते. तर अर्धी वाटी मूग डाळ मी दोन तास आधी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातली होती. आता त्यातलं पाणी सगळं निथरून काढलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ काढून घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं आलं, चार हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे आणि आपण जी मूग डाळ भिजवली होती ते पाणी थोडंसं घालून एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची मुगाच्या डाळीची. आता ती मुगाच्या डाळीची पेस्ट मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा ओवा मी हातावर चोळून घातलेला आहे. आता यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे आणि एक चमचा कसुरी मेथी मी हातावर चोळून घातलेली आहे. याच्यामुळे चव खूप छान येते, तर घालायला विसरू नका. मुगाच्या डाळीची पेस्ट आहे, त्यामध्ये हे सगळे पावडर मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी पाव वाटी बारीक रवा घातलेला आहे, याच्यामुळे आपले पुरी जे आहे ती खुसखुशीत होते. आणि दोन वाटी मी गव्हाचं पीठ घातलेले आहे. जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढंच याच्यामध्ये घालायचं आहे. वरून पाणी घातलेलं नाही आहे मी अजिबात, तुम्हाला लागलं तर तुम्ही घालू शकता. आणि अर्धी वाटी मी पीठ अजून घातलेलं आहे, कारण की पीठ आपल्याला हे एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि बारीक रवा घालायला विसरू नका, त्यामुळे पुरी अजिबात तेलकट होत नाही आणि एकदम खुसखुशीत होते. आता पीठ घट्ट मळून झालेलं आहे, यामध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता वरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं हे पीठ आपल्याला भिजवून द्यायचं आहे. आता पंधरा ते वीस मिनटानंतर आपले पीठ मस्त भिजलेलं आहे. एक दोन ते तीन मिनटं पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे आणि तेलाचा हात घेऊन याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि या पुऱ्या आपल्याला तेलावरतीच लाटून घ्यायचे आहेत. गव्हाचं पीठ लावायचं नाही अजिबात, नाहीतर आपलं सगळं तेल खराब होतं. पुऱ्या आपल्याला जास्त पातळ लाटायच्या नाही आहेत. मी चपातीपेक्षा थोड्याशा जाडसरच अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. मी एका वेळी सगळ्या पुऱ्या लाटून घेणार नाही आहे, कारण की पुऱ्या सुकल्या ना की मग त्या ना फुगत नाहीत. तर त्यासाठी मी अगोदर चार पुऱ्या बनवून घेणार आहे, त्या तळून घेणार आणि त्यानंतर मग बाकीच्या राहिलेल्या पुऱ्या मी तळणार आहे. तुम्ही मुगाच्या डाळीच्या अशा पुऱ्या कधी खाल्लेल्या आहेत का मला कमेंट करून सांगा. आणि खाल्ल्या नसतील ना तर तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच आवडतील या पुऱ्या. या पुऱ्या मेन म्हणजे तुम्ही नुसत्या कोरड्यासुद्धा खाऊ शकता, इतक्या छान लागतात. आणि प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही या पुऱ्या घेऊन जाऊ शकता. तर आता मी चार पुऱ्या आधी लाटून घेतलेल्या आहेत आणि मी पुऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तेल एकदम कडकडीत गरम झालं की त्यामध्ये पुरी सोडायची आहे आणि पुरी तळताना गॅसची फ्लेम अजिबात बारीक करायची नाही आहे. फास्ट गॅसवरच या पुऱ्या तळायच्यात, म्हणजे त्या फुगतातसुद्धा आणि तेलकट अजिबात होत नाहीत. तर बघा किती मस्त टम्म फुगतात या पुऱ्या. त्यासाठी पुरीच्या पीठ मळताना त्यामध्ये बारीक रवा घालायला अजिबात विसरायचं नाही. तर आपली पुरी मस्त टम्म फुगलेली आहे. तर फक्त एकच पुरी नाही तर सगळ्या पुऱ्या एकदम टम्म अशा फुगतात. बघा दुसरी पुरीसुद्धा एकदम टम्म अशी फुगलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा मुगाच्या डाळीच्या या पुऱ्या नक्की ट्राय करून बघा. या पुऱ्या मी तोडून दाखवते की आतमधून सुद्धा किती मस्त झालेले आहेत. मुगाच्या डाळीच्या पुऱ्यांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.